आपलं कर्जत न्यूज, बेधडक, निर्भीड आणि परखड.
परिवर्तन आघाडी आहे ती अपक्षांसारखी आहे. इकडे परिवर्तन आघाडी केली आणि खोपोलीमध्ये त्यांची युती तुटलेली आहे. इथे सुद्धा त्या युतीचा बोज, आघाडीचा बोजवारा उडालेला आहे. त्यामुळे खोपोलीचा वार आहे ते कर्जतला येणारच आहे. त्याच्यामुळे आम्हाला काय त्याची चिंता नाही.
Karjat नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सध्या शिगेला पोचली आहे आणि याच पार्श्वभूमीवर गुंडगे प्रभाग क्रमांक 10 मध्ये महायुतीच्या प्रचाराला मोठा वेग आलेला पाहायला मिळत आहे. महायुतीच्या उमेदवार वैशाली मोरे, कोमल मामुणकर आणि रॉली पाल यांनी आपल्या प्रचाराला जोरदार सुरुवात करून घराघरात संपर्क साधण्यावर भर दिला आहे. या प्रचार दरम्यान मोठ्या संख्येने महिला व पुरुष कार्यकर्ते सहभागी होत असून परिसरात उत्साहाचे व चैतन्याचे वातावरण पाहायला मिळत आहे. प्रचारादरम्यान उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडचणी, समस्या आणि अपेक्षा जाणून घेतल्या. या संपूर्ण प्रचार मोहिमेला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असल्याचे देखील चित्र दिसून येत आहे. अनेक मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांना शुभेच्छा देत विजयी होण्याच्या शुभेच्छा देखील दिल्या.
मैं नम्रता मधुकुमार, मेरी आप लोगों से आग्रह है कि हमारी नगर सेविका वैशाली मोरे, रॉली पाल एंड कोमल मामुनकर, इनकी कार्यकाल मैंने देखा है। मैं यहाँ 10 साल से हूँ। ये अच्छा कार्य करती हैं, आगे भी इनसे हम अच्छा ही होगा। आप लोगों से विनती है कि आप इन्हें भारी मतों से विजय बनाएं।
नमस्कार. जर आपल्याला प्रगती पाहिजे आपल्या वॉर्डमध्ये, तर आपल्याला या महायुतीला बहुमताने विजय करायचा आहे. तर लक्षात ठेवा, आपल्याला चार चिन्ह आहे, एक कमल आणि तीन धनुष्यबाण, त्यांना विजय करायचा आहे. आणि नाव लक्षात ठेवा, डॉक्टर स्वाती लाड, सौ वैशाली मोरे, सौ कोमल मामनकर आणि सौ रोली पाल. जर सगळ्यांनी या आठवणीने आणि बहुमताने विजय करा. धन्यवाद.
नमस्कार सगळ्यांना. माझ्या घरी उपस्थित राहिलेले सुरेंद्र शीतलाप्रसाद पाल माझं नाव आहे आणि जे तुम्ही उमेदवार आहे सगळे महायुतीचे, डॉक्टर लाड, मोरे मॅडम आणि आपले मानुरकर मॅडम आणि आपले रॉली पाल, या सगळ्यांना गुडलक आहे आमच्याकडून. आमचं मत तुम्हाला मनापासून आहे आणि उम्मीद ठेवतो तुम्ही सगळे निवडून येणार आहे. Best of luck, good luck.
Karjat नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्षाचे भाजपा शिवसेना RPIचे उमेदवार डॉक्टर स्वाती अक्षय लाड या थेट नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहेत. त्यांच्याबरोबर हा प्रभाग मोठा असल्या कारणाने या ठिकाणी अन्य प्रभागांपेक्षा 4 उमेदवार आहेत. याच्यामध्ये रॉली पाल, त्याच्यानंतर कोमल मामुनकर आणि वैशालीताई मोरे या 3 उमेदवार या मतदारमधून वार्डमधून लढत आहेत. विशेष 10 मध्ये प्रभाग क्रमांक 10 मधून लढत आहेत. विशेषतः म्हणजे कर्जत शहरामध्ये प्रामुख्याने महायुतीच्या माध्यमातून आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून, या अगोदर सुरेश लाडांच्या माध्यमातून भरीव असं ह्या मतदारसंघामध्ये वार्ड नंबर 10 मध्ये काम झालेलं आहे. आता या ठिकाणी आता आम्ही प्रचार रॅलीमध्ये फिरत असताना या ठिकाणी नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. गुंडगे असेल, पंचशील नगर असेल, SC stand असेल, फातिमा नगर असेल, क्रांतीनगरचा काही त्यातला भाग असेल, एवढा प्रचंड उत्साह. कारण आता या ठिकाणी बघितलं तर स्थानिकांचा मोठा भरणा या प्रचारामध्ये महिलांचा, तरुणांचा, स्थानिकांचा आहे. विशेषतः आपण जर बघितलं तर राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सरकार आहे आणि आमदार आहेत, या ठिकाणी खासदार आहेत. कारण सत्तेमधले हे उमेदवार असल्या कारणाने लोकांना प्रश्न, लोक कोणाला मत देतात तर विकासाला मत देतात आणि विकास कोण करू शकतो हे सगळ्या मतदारांना माहित आहे, कल्पना आहे. आणि म्हणून 2 तारखेला या मतदारसंघामध्ये वार्ड क्रमांक 10 मध्ये भरघोस असं महायुतीला मतदान होणार आहे. त्यामध्ये 3 धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे आणि थेट नगराध्यक्षाला कमळाच्या निशाणीवर मतदान करायचं आहे. त्याच्यामुळे आता आम्ही फक्त निवडणुकीची वाट बघतोय. आता या मतदारसंघामध्ये वार्ड नंबर 10 मध्ये सगळ्यात हायेस्ट मताने हे चारीचे चारी उमेदवार यांना जास्त मतदान पडून हे निवडून येते.
साहेब, या प्रभागामध्ये डम्पिंगचा फार मोठा प्रश्न आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून इथे नागरिक आंदोलन करतायत. समजा तुमची सत्ता आली नगर परिषदेमध्ये तर या डम्पिंगसाठी तुम्ही काय उपाययोजना करणार आहात?
बघा, डम्पिंगच्या जागेसाठी शासन असलं पाहिजे. आता ते शासन सुद्धा आहे, पण तो जागेचा जो प्रश्न आहे त्यासाठी आमदार सुद्धा प्रयत्न करतात, तो सुद्धा लवकरात लवकर प्रश्न तो सुटला जाईल.
नगर परिषदेने डम्पिंगसाठी आरक्षित जागा ठेवलेली आहे, ठराव देखील तशा पद्धतीचा घेतलेला आहे, परंतु नगरपालिका म्हणते की आमच्याकडे जागा ॲक्वायर करायला पैसे नाही, तर भविष्यामध्ये तुम्ही त्या पद्धतीची पावलं उचलाल का?
त्याकरता आता जे दिल्ली जे आम्ही दिलेले जे उमेदवार आहेत सगळे हुशार आहेत, उच्च शिक्षित आहेत, तरुण आहेत, त्यांच्यामध्ये काम करण्याचा प्रचंड उत्साह आहे. निश्चितच या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली, खासदार श्रीरंग बारणेंच्या नेतृत्वाखाली, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सत्ता असल्या कारणाने हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी निघेल आणि त्यासाठी आर्थिक निधी लागतो. तो आर्थिक निधी सत्ताधारी पक्ष असेल तरच तो मिळू शकतो. आता आपण जर बघितलं, समोर उभी राहिलेली जी परिवर्तन आघाडी आहे ती अपक्षांसारखी आहे. इकडे परिवर्तन आघाडी गेली आणि खोपोलीमध्ये त्यांची युती तुटलेली आहे. इथे सुद्धा त्या युतीचा आघाडीचा बोजवारा उडालेला आहे. त्यामुळे खोपोलीचा वार आहे ते कर्जतला येणारच आहे. त्याच्यामुळे आम्हाला काय त्याची चिंता नाही.
आपलं कर्जत न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.